बीड शहरात सतरा ऑक्टोबर रोजी होत असलेल्या ओबीसी महाएल्गार सभेच्या अनुषंगानं राज्यातील दिग्गज नेते ओबीसी बांधवांना संबोधित करणार आहेत. त्या अनुषंगानं या सभामंडपाची तयारी जोरदार सुरू आहे. छत्रपती संभाजीराजे या क्रीडांगणावर सतरा तारखेला ओबीसीची महाएल्गार सभा होती आहे. त्याच अनुषंगानं या सभामंडपाची पाहणी करताना ॲडव्होकेट सुभाष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली या सभा मंडपाची उभारणी केली जात आहे. त्याची पाहणी करताना पदाधिकारी, कार्यकर्ते दिसून येत आहेत. अठरा पगड जाती धर्मातील बांधवांची या सभेला प्रचंड गर्दी असणार आहे. लाखोचा जनसागर या सभामंडपाच्या घटनास्थळी सतरा ऑक्टोबरला नक्कीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला, तुम्ही या, आम्ही येतोय सतरा ऑक्टोबर रोजी बीडमध्ये ओबीसी महाएल्गार मेळाव्याला. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. सतरा तारखेला या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा सभा या ठिकाणी पार पडते. त्याच अनुषंगानं या ठिकाणची पाहणी करण्यासाठी समता परिषदचे पदाधिकारी या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर हेच ते सभा ज्या ठिकाणी होती आहे तेच ग्राउंड आहे. भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी सध्या तयारी केली जाते. त्याच अनुषंगानं उद्या होत असलेल्या ओबीसी महामेळावा आणि महासभा या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्राचे दिग्गज नेते, ओबीसी नेते या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. या ठिकाणचा मेळावा कसा होणार आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर महाराष्ट्र राज्य सरकारनं मागच्या काही दिवसामध्ये जे काही हैदराबाद गॅझेट लागू केलं आहे ते रद्द करावं आणि ओबीसी समाजाला न्याय द्यावा, ह्याच मागणीसाठी अख्खा समाज या ठिकाणी ओबीसीचा येणार आहे. काय पार्श्वभूमीवर पाहिलं गेलं तर काय या ठिकाणी तयारी सुरू आहे, या ठिकाणचा कसा माहोल असणार आहे, सुरक्षा या ठिकाणची कशी असणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी ओबीसी बांधवांना आल्यानंतर कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. भाऊ, काय सांगाल, पाहिलं गेलं तर सतरा किलो या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये ओबीसी महाएल्गार सभा होती आहे, त्या अनुषंगानं तयारी काय केली आहे आणि सध्या काय सुरू आहे?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून येणाऱ्या सतरा तारखेला छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी दुपारी चार वाजता ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे ओबीसीचे नेते, आमचे तारणहार आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी मंत्री तथा आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माजी आमदार आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे साहेब असतील, त्यानंतर मुस्लिम समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब असतील, आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाकेसर असतील, त्याचबरोबर शिवा संघटनेचे संस्थापक आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे साहेब असतील, नवनाथ वाघमारे असतील, ॲडव्होकेट ससाने असतील, बाकीचे ओबीसी समाजातील जे जे समाजासाठी काम करणारे नेते आहेत, अठरा पगड जातीतील, हे सगळे लोक आज या व्यासपीठावर येऊन ओबीसी समाजाला संबोधित करणार आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्याच्या मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, माजी आमदार जयदत्त शिर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर असतील, यांना पण आम्ही या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. निश्चितच आपण हा मेळावा या ठिकाणी घेतोय. दोन तारखेला जे हैदराबाद गॅजेट हुकुमशाहीच्या जोरावर लागू केलं ते गॅजेट रद्द करावं ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे. कारण की आज आपण पाहतो दोन तारखेला जे गॅजेट लागू झालं त्यानंतर ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज ओबीसी समाजामध्ये जवळपास सतरा अठरा आत्महत्या झालेल्या आहेत. ओबीसी बांधवांनी त्यांचं स्वतःचं बलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून हे बलिदान ओबीसी समाजाचं वाया जाणार नाही आणि दोन तारखेचं गॅजेट हे रद्द झालं पाहिजे यासाठी आदरणीय भुजबळ साहेब यांनी पुढाकार घेतला आणि कोर्टामध्ये पाच रीट याचिका दाखल केल्या या गॅजेटच्या विरोधात. त्याचबरोबर सभागृहातलाही लढाई लढतायत आणि आज रस्त्यावरची लढाई म्हणून आज ओबीसी समाजाचा या ठिकाणी महाएल्गार मोळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निश्चितच तीनशे पंच्याहत्तर जाती आहे, ओबीसी समाज हा खूप मोठा आहे आणि लाखाच्या पुढं या ठिकाणी जनसमुदाय जमल असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय. का तो ओबीसीमध्ये खूप जाती आहेत, एका समाजाचा मेळावा घ्यायचा म्हणतं आपण पर्टिक्युलर आकडा सांगू शकतो, परंतु आज ओबीसी समाज एवढ्या ताकदीने रस्त्यावर उतरणार आहे आणि जे भीतीचं वातावरण आहे ते भीतीचं वातावरण कुठंतरी दूर करायचं आहे म्हणून आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत.
नक्कीच पाहिलं गेलं तर ही सभा आहे ती जगाच्या इतिहासात नोंद होईल अशी होणार आहे, कारण अठरा पगड जाती धर्मातील सर्व बांधव या ठिकाणी या सभेला सतरा तारखेला उपस्थित असणार आहे. दिग्गज नेते असतील, ओबीसी समाजाचे असतील, इतर समाजाचे सर्व काही पदाधिकारी असतील या ठिकाणी नक्कीच उपलब्ध असणार आहेत. कारण सर्व समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये बंड पुकारण्यासाठी ही सभा ऐतिहासिक स्वरूपामध्ये मानली जाते आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये मंडप उभारणी आहे. भाऊ, या ठिकाणी या वेळे या सभागृहामध्ये या सभेच्या ठिकाणी कशी सुरक्षा असणार आहे, काय सांगाल?
कारण की सुरक्षा तर आता पोलीस प्रशासन बघून घेईल. आम्ही निवेदन दिलेलं आहे, सभेची रीतसर परमिशन मागितलेलं आहे, त्यामुळं सुरक्षाची जिम्मेदारी ह्या प्रशासनाकडे दिलेली आहे आम्ही. त्याचबरोबर आमचे काही स्वयंसेवक असतील, शे दोनशे आमचे पदाधिकारी आहेत ओबीसी समाजातील, ते लोकांमध्ये थांबून काय कुठं चाललं आहे ह्याची पाहणी करणार आहेत. आणि इथं असं मला वाटत नाही कुणी येऊन सभेला उधळल किंवा कुणी सभेला डिस्टर्ब करेल असं मला कारण वाटत नाही. लाखो समाजा समाजाच्या पुढं, लाखो स या लोकांच्या पुढं कोण असं एखादा चिरकुट येऊन कुणी काय करू शकणार नाही आणि आम्ही सक्षम या ठिकाणी आहोत. ओबीसी बांधव स्वतः सक्षम या ठिकाणी आहे, त्यामुळं निश्चितच ही सभा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच पाहिलं गेलं तर ही सभा होत असलेली भव्य दिव्य स्वरूपामध्ये असणार आहे. कोणीही कसलाही अनुचित प्रकार जर घडला तर त्याला जो तो घडवणार असणार तो जबाबदार असणार आहे, कारण लाखोच्या संख्येनं या ठिकाणी समाज उपलब्ध असणार आहे. त्यामुळं ही होणारी सभा ही ओबीसीच्या भवितव्यासाठी असणार आहे, ओबीसीच्या न्याय हक्कासाठी असणार आहे. त्यामुळं सर्वांनीच या ठिकाणी यावं आणि ओबीसी जी काही महाएल्गार सभा आहे या सभेमध्ये आपली उपस्थिती दाखवावी. येणाऱ्या काळामध्ये आपल्या लेकरांचा बाळांचा विचार करून नक्कीच तुम्ही या सभेला या, असं आवाहन समता परिषदेच्या वतीनं ॲडव्होकेट सुभाष राऊत यांच्या माध्यमातून सर्व जनतेला, सर्व ओबीसी बांधवांना, अठरा पगड जाती धर्मातील सर्व लोकांना आव्हान केलं आहे. तुम्ही सतरा तारखेला या ठिकाणी सभेसाठी आवर्जून या. नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला न्याय मिळेल ही आशा सर्वांसाठीच आहे.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.